नमस्कार, मी Sunandan Lele. मला माहिती आहे, जरा आश्चर्याने बघू नका, माझ्या हातात जरा वेगळं आयुध आहे. नॉर्मली क्रिकेट बॅट असते, परंतु हा जो माझा मित्र आहे नंदन बाळ, याच्याबरोबर असताना ही रॅकेटच बरोबर ठरते. नंदन, कसा आहेस?
मजेत आहे, अगदी मजेत.
नंदन, आज मला असं आत्ता 10:30 वगैरे वाजलेत, मला कधी 6:30 वाजतायत असं झालेलं आहे. काय
आज सगळेच वाट बघतात. आज ही जी मॅच आहे ती माझ्या मते ऑलमोस्ट फायनल्स आहे आजची जी मॅच आहे.
म्हणजे फायनल अगोदरची फायनल. हा भन्नाट.
हो,
FrenchOpen हे तू जे तुझी अकॅडमी चालवतोयस, इथं सुद्धा क्ले कोर्ट्स आहेत, फ्रेंच ओपनला सुद्धा क्ले कोर्ट असतात. इनफॅक्ट कोकणाची आठवण यावी अशी लाल मातीची सुंदर क्ले कोर्ट्स असतात. पण काय रे, म्हणजे काय या Nadalला काय एक्झॅक्टली तू काय म्हणशील?
काय तो राजाच आहे ना, किंग Nadalच म्हणायला पाहिजे. आता ज्या लोक माणसासाठी फ्रेंच ओपनचे ऑर्गनायझर एक स्टॅच्यू बांधतात, तिथे पुतळा त्याच्या ऑनरमध्ये करतात, याला काय दुसरा शब्दच नाही. महाराजा आहे, not even king, is the emperor of clay.
मला हो ना, 13 म्हणजे काय काय लोक 4 GrandSlam जिंकण्यासाठी जीवाचं रान करतात आणि 4 GrandSlam जिंकलं तरी कॉलर ताट करून जगू शकता तुम्ही.
13 ओळींनी
आणि इथं हा एक टुर्नामेंट, एक GrandSlam 13 वेळा जिंकतो. नंदन, आज जरा मी तुला भेटायला आलोय ते खास कारणासाठी आलोय.
बोल ना.
मला नंदन अगदी कबूल आहे की Nadal आणि FrenchOpen यांचं वेगळं नातं आहे, परंतु जी पुसटशी शक्यता आहे त्याला पराभूत करण्याची, तर मी आज तुला रिक्वेस्ट अशी करणार आहे की जणू काही तू आज Djokovicचा कोच आहेस आणि तू संध्याकाळच्या मॅचसाठी त्याला समजून सांगतोयस की अरे बाबा, Nadalला हरवायचं असलं तर काय करायला लागेल.
बर,
तर असा पेपर आज तुझ्यासमोर मी ठेवणार आहे, त्यामुळे तयार राहा.
वा, की म्हणजे तू म्हणजे अगदी संकटातच टाकलीस. <laughs> Nadalला मारणं म्हणजे काय. ठीक आहे, बोलू ना आपण, काहीच प्रॉब्लेम नाही.
त्यामुळे मी आता कॅमेरा मागं जातो आणि हळूहळू बॉल टाकायला लागतो.
ओके, हो चालेल.
नंदन, पहिला अगदी बेसिक प्रश्न मी विचारेन की Nadalचं अनुभव वगैरे सगळं आहे, परंतु मला हे समजून सांग की एवढा प्रचंड टॉप स्पिन तो कशामुळे जनरेट करू शकतो? तुझ्या हातात आयुध आहे, त्यामुळे मला जरा समजून सांग.
I think main गोष्ट म्हणजे आम्ही जे रॅकेट हेड स्पीड म्हणतो, म्हणजे अपार्ट फ्रॉम the fact की त्याची फिजिकल स्ट्रेंथ आहेच, प्रश्नच नाही.
हां हां
I mean मॅटेडॉर त्याची ती साईनच आहे त्याची.
हो,
पण अपार्ट फ्रॉम that त्याचं रॅकेट हेड ज्या स्पीडनी जातो बॉलवर, म्हणजे हे दाखवायचं झालं तर मोस्ट प्लेयर्स हे असे मारतील फोर हँड.
हां हां
हा म्हणजे ही जी ही जी रॅकेट हेड स्पीड आहे विथ the timing, ह्याच्यामुळे त्याला तो स्पीड आणि मोर दॅन स्पीड एक हेवीनेस म्हणतो बॉलचा, की जो ऑपोनंटच्या रॅकेटवर असा येऊन ढपदिशी बसतो.
हां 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 हां
ऑपोनंटला तो रिटर्न करायला अतिशय स्ट्रॉंग मनगट लागतं, अतिशय स्ट्रॉंग फोरआर्म, अतिशय स्ट्रॉंग शोल्डर्स.
हम्म
त्यामुळे it becomes very difficult. आणि क्लेवर बॉल हळू येतो, म्हणजे टप्पा पडल्यावर it becomes slower.
हम्म
त्यामुळे खूप बॉल मारायला लागतात पॉईंट जिंकायला.
हां हां.
आणि that is what makes Nadal a king. कारण एक तर तो heavy top spin, heavy ball, depth, plus Nadal स्वतः दिवसभर पळायला तयार असतो. त्यामुळे त्याला ते म्हणजे त्याला मारणं फार.
कारण हा बॉल मी तुझ्याकरता एवढ्या करता टाकतोय. या बॉलला परवाच्या दिवशी ग्राफिक्स दाखवत होते 3000 RPM.
हो, 3000 RPM.
हा काय म्हणजे मशीन सुद्धा डेव्हलप नाही करू शकणार बाबा.
आणि ते बहुत करून ग्राउंड स्ट्रोक्सवर असेल, माझ्या मते सर्ववर अजून असेल.
हा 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 हो.
रॉजर फेडरर आणि Nadal हे दोघं प्लेयर्स आहेत की ज्यांच्या सर्वला स्पीड इतका, म्हणजे अगदी 225 230 पर्यंत जात नाहीत किलोमीटर ताशी, पण 200 किलोमीटरला ज्या रोटेशननी जातो बॉल, जे RPM म्हणतो, रोटेशन्स पर मिनिट, ते म्हणजे त्यामुळेच त्यांची सर्व रिटर्न करणं अवघड जातं.
हा हा
आणि ॲक्युरसी तेवढे 3,500-4,000 RPM plus the accuracy, that is what makes both of them very strong.
कारण जर तू कोर्टापाशी ये, कारण इथे जर समजा ही आपण लाईन धरली, हा, तर मला असं वाटतं नंदन, नदालसाठी, फेडररसाठी, जोकोविचसाठी हे कोर्ट नसतं.
हां,
हे जे 2 फूट आहेत हे हे हे
हो हो, हे आपण इथून जर इथे एक हे लाईन ऑलरेडी मारलेली आहे, त्यामुळे हे एवढ्या लाईनीतच ते खेळतील.
हा बरोबर.
आणि ह्या दोन लाईनींमध्ये जर ते खेळले नाही तर अगदी शार्प खेळतील, म्हणजे मग अगदी सर्व्हिस लाईनच्या जवळ तिथे खेळतील.
हा हा
पण कोर्टाच्या बाकीच्या मध्ये त्यांचा काही उपयोग नसतो, म्हणजे ते तिथे जात नाहीत आणि फक्त जातात ऑपोनंटचा शॉर्ट बॉल आला की तो फिनिश करायला.
हा
नाहीतर ते मारलेले बॉल सगळे डीप तरी येतात किंवा एकदम शार्प साईडलाईनच्या जवळ.
हम्म हम्म हम्म.
And that is the hallmark of a champion.
म्हणून हे तिघं जे प्लेयर आता आपण बोललो, हे त्या तिघांचं महत्व तिथं लक्षात येतं.
हो, अगदी अगदी.
आता आपण मुख्य परीक्षेला <laughs> सुरुवात करूया.
ओके ओके.
काय करायला लागेल मला मुख्य मुद्दे सांग.
अगदी तुला सुरुवातीला अगदी मजेत जर सांगायचं झालं ना, तर माझ्या मते इंटरनॅशनल Tennis फेडरेशनकडनं एक रूल करावा की Nadal ला उजव्या हाताने खेळायला लावावं.
काय रे?
त्याशिवाय मला अवघड दिसतंय. किंवा मग काहीतरी ऑल्टरनेट डे हे उजवा हात पाणी त्याच्या मॅचेस फक्त दुसऱ्या दिवशी ठेवायचे, असं काहीतरी करायला पाहिजे.
खरंच रे.
त्याशिवाय त्याला मारणं अवघड नाही, अवघड आहे. किंवा काहीतरी म्हणजे त्याला हँडिकॅप, हा असं काहीतरी, असं काहीतरी हँडिकॅप, असं काहीतरी हँडिकॅप दिल्याशिवाय काही अवघड दिसतंय.
उजव्या पायाची लेस डाव्या पायाला बांधायची, रॅकेटच्या स्ट्रिंगच काढून टाकायच्या.
पण ऑन अ सिरियस नोट,
हा हा
परवा जी आपण शॉर्ट्समनची मॅच पाहिली त्याच्यात त्यांनी बरोबर स्ट्रॅटेजी वापरली होती.
हां हां
एवढंच होतं की तो 5 सेट करू शकत नव्हता. ते साईज स्वतःचा लहान आहे, तेवढं पेशन्स पण होता. सो एक 7-8 पॉईंट आहेत की ज्याच्यामुळे माझ्या मते ठीक आहे, आपण म्हणतो Nadal अनबिटेबल आहे, 13 GrandSlam फ्रेंचमध्येच झाल्यात, पण कुठेतरी तो मॅचेस हारतो.
हो.
तर मग तो कसा हारतो? तर माझ्या मते पहिली गोष्ट म्हणजे आज ज्या काही एस्पेशली क्लेवर, whenever a player goes to play against him, मला आज Nadal बरोबर चांगली मॅच खेळलीच पाहिजे. लोक बघतायत, वर्ल्ड वाईड ऑडियन्स आहे, मला चांगली मॅच खेळलीच पाहिजे. पण आजपर्यंत माझ्या ज्या एकंदरीत बॉडी लँग्वेज मी बघतोय प्लेयर्सचे, आज मी Nadal ला मारणार आहे अशी बॉडी लँग्वेज नसते. I will play a good match with him, I will give him a tough match. त्याला मी इझिली हरू मला देणार नाही, पण मी त्याला मारीन ह्या दृष्टिकोनातनं फार कमी प्लेयर्स आत गेलेले आहेत. कारण एक माइंडसेट प्लेयर्सचा झाला आहे की 5 सेटमध्ये Djokovic आणि Nadal ला क्लेवर मारणं इम्पॉसिबल.
बरोबर.
तर पहिली गोष्ट म्हणजे त्याला मारायचं असलं तर माइंडसेट पाहिजे, mentally tough, especially on important points. Nadal एवढा मी फार कमी पाहिलेले आहेत. So mentally they have to be very tough की तू 100 बॉल मारशील ना, एक 30 ऑल 40 ऑल ड्यूस पॉईंटला मी 101 मारीन. ही एक वृत्ती पाहिजे, ही ॲटिट्यूड पाहिजे. So that is the main thing.
हां हां
एकदा ॲटिट्यूड आली की मग automatically your whole body language becomes positive आणि थोडीशी भीती Nadal ला सो येते. परवाच आपण पाहिलं, पॅनिक नाही झाला Nadal, पण थोडंसं चुकायला लागला होता.
करेक्ट.
So that is the first thing. Tactically बघायला गेलं तर, तसं पाहायला गेलं तर his strength is his forehand.
बरोबर.
त्यामुळे 2-3 गोष्टी करायच्या. एक तर 70 ते 80% बॉल त्याच्या बॅकहँडलाच मारायचा प्रयत्न करायचा.
बरोबर बरोबर.
दुसरी गोष्ट, त्याच्या फोरहँडला जर मारायचा असला आपल्याला बॉल, तर मेन गोष्ट म्हणजे तो खूप डीप तरी पाहिजे किंवा खूप शार्प पाहिजे साईडलाईनपाशी.
हां हां हां
साईडलाईनपाशी मारलेला शार्प बॉलचा फायदा असा होतो की Nadal नी साईडलाईनहून बाहेर त्याला पळायला लागतं आणि मग त्याचा बॅकहँड एक्सपोज होतं. So that is the main thing. मुख्य गोष्ट म्हणजे बॉल तुम्ही कोर्टाच्या मध्ये मारला Nadal विरुद्ध तर तो तुम्हाला डॉमिनेट करणार, कारण त्याचा फोरहँड हा ग्राउंड स्ट्रोक नाही आहे, हा हे शस्त्र आहे. त्यामुळे तो तुम्हाला डॉमिनेटच करणार, तुम्हाला एक पॉईंट जिंकू देणार नाही. तो फोरहँड एक बॉल इकडे एक बॉल तिकडे, टायपरायटर सारखं तुम्हाला इकडून तिकडे हलवणार.
अगदी अगदी. हो हो हो.
त्यामुळे तो जेव्हा जेव्हा फोरहँड मारतो, it has to be on the run, when he is on the run, when he is off balance. हे फार महत्त्वाचं आहे. दुसरी गोष्ट काय होते की तो जेव्हा फोरहँडला बाहेर जातो कोर्टाच्या मारायला, तेव्हा मग तुम्हाला बॅकहँड ओपन मिळतो आणि त्यावेळेला चांगला अप्रोच, चांगला म्हणण्यापेक्षा परफेक्ट अप्रोच घेऊन नेटवर यायचं.
हां
कारण तुम्ही किती खराब जरी तुम्ही व्हॉलियर असलात तरीसुद्धा तुम्ही बॅक ऑफ the कोर्टनी Nadal ला मारणार नाही आहात.
त्यामुळे ती रिस्क घ्यायलाच लागेल.
ती रिस्क ही तुम्हाला घ्यायलाच लागेल.
हां.
आणि त्यामुळे Federer used to be successful against Nadal, कारण he was good at the net. त्यामुळे तो
नंदन, रॅलीमध्ये गेल्यानंतर त्याला हरवणं खूप कठीण होताना दिसतं रे.
हो कठीण होतच ना, कारण त्याचं his strength is his back court game, his consistency, accuracy, speed, heaviness, हे सगळं आहे.
आणि consistency.
And given along with all that his physical toughness, त्यामुळे तो पळत राहणार. त्यामुळे रॅली शॉट ठेवा, नेटवर जितक्या वेळा येता येईल ऑन अ गुडचा नाही, मी म्हटलं तसं perfect approach shot, that is your best shot. आणि शेवटची गोष्ट की when you R serving, एक वेळ अगदी 200 225 किलोमीटरनी मारली नाही तरी चालेल, पण निदान 180 किलोमीटर 190 किलोमीटरच्या स्पीडनी पहिली सर्व आत येणं, it has first serve becomes very important, कारण सेकंड सर्व तो तुमची खाणार, तुमची तो खाणारच second serve, and specially when he is full of confidence, तो तुमची सेकंड सर्व खाणार.
First serve, first serve
त्यामुळे that first serve has to be impossible, has to be in 70-80%, अगदी 80 जमणार नाही पण 70% तरी.
मॅक्सिमाइज केलं पाहिजे ते.
हां, आणि important points 30-15, 40-30, 30-40, deuce, याला तर 100% of the times look to get that serve in and start the point.
कारण मग नंदन, हे जे तो कोर्टवरती ज्या खेळतो त्याच्या सगळ्या मॅचेस 13 वेळा तो तिथे जिंकलेला आहे.
हां,
त्यामुळे ते कोर्ट म्हणजे घरचा कदाचित त्याचा मेन, मग अशक्य कॉन्फिडन्स आणि तिथले नातं जुळलेलं आहे त्याचं त्याच्याशी.
बॅकयार्ड, हो, ॲब्सल्युटली, ॲब्सल्युटली, प्रश्नच नाही. I mean हाच म्हणजे जसं तू म्हणालास ना की हे जे आता एक नातं जुळलंय किंवा घराच्या आपल्या अंगणासारखं त्याचं झालेलं आहे ते, for example it is not like that in the Italian Open.
हो,
Italian Open so क्लेच आहे, पण तो तिथे इतका कम्फर्टेबल नाही आहे जितका इथे आहे. आणि दुसरी गोष्ट सर्वात महत्त्वाची, GrandSlam म्हटलं की 5 सेट, आणि हा त्याची तयारी असते.
तयारी ठेवलीच पाहिजे.
बाकीच्या प्लेयर्सची 4 तास 5 तास जाण्याची तितकी तयारी आहे की नाही त्या स्पीडला अवघड आहे. तर आता 3 लोक राहिलेले आहेत, Djokovic राहिलाय जे आज आपल्याला कळेल, आणि दुसऱ्या बाजूला झ्वेरेव आणि सित्सिपास आहेत.
हो हो हां हां
So now it is completely the old generation on one side, next gen on the other side.
Correct.
तर आता प्रश्न असा आहे की 3 दिवसानंतर रविवारनंतर do we find out की अजून एक वर्ष नेक्स्ट जेनला वाट बघायची आहे का या वर्षी जमणार आहे. पण मोर दॅन एनिथिंग एल्स हेच ॲक्च्युली 3 प्लेयर्स आहेत who have some ability and capacity Nadal ला clever मारायला. Djokovic ऑब्व्हियसली मी म्हणेन सिम्पली because तो जर Nadal ला इतक्या वेळा जर त्यांनी मारलं नसलं तर तो नंबर वन झालंच नसता.
Correct.
And the fact is he is the number one player in the world. आणि तो कितीही जरी वाईट खेळत असला आत्ता, टेम्पर टँट्रम्स चालले, अँगर मॅनेजमेंट इश्यूज आहेत, पण at the end of the day he is a champion. आणि चॅम्पियन्सची हीच खासियत असते की on an important match they will produce 120% of their game.
Yes yes,
त्यामुळे Djokovic mentally तेवढाच टफ आहे. त्यामुळे he will not go into the match saying की मला ही चांगली मॅच खेळायला पाहिजे. He will go in म्हणून तो म्हणत राहील की ही मॅच मी जिंकणारच आहे आणि त्यासाठी मी आज जाणार आहे.
क्या बात.
He will go with that attitude. त्यामुळे तो एक फरक पडेल. दुसरं, Djokovic has as much patience as Nadal. त्यामुळे मॅच लांब ही नक्की, अगदी 3 सेटची जरी झाली तरी 3.5 तास मॅच होणार.
होणार होणार.
त्यामुळे त्याच्यात शेवटी मग कोण इम्पॉर्टंट पॉईंट्स जास्ती बेटर मेंटली हँडल करेल हा एक प्रश्न येईल.
हम्म हम्म हम्म
पण बाय अँड लार्ज आत्ताच्या सिनेरिओमध्ये मला तरी वाटतं की Djokovic would probably have a little more chance than the others. आता मी पर्सेंटेजेसमध्ये बोलणं काही पॉईंट नाही आहे, पण at least he will have a bit हा सगळंच.
करेक्ट. नाही नाही नाही, big match temperament हे ते सगळा विचार, खेळ, एक्सपिरियन्स आहे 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 ना, आहे.
आणि ते एक्सपिरियन्स ना, तो स्वतः तिथे 10 वेळा त्या कोर्टावर उभा राहिला आहे गेल्या 10 वर्षात, त्यामुळे फायनल खेळायला, त्यामुळे तो एक आहे फायदा. दुसरा, for me the next important person who could possibly beat Nadal is Zverev.
हम्म
आणि झ्वेरेव अशा करता की एक तर 6 फूट 6 इंच, म्हणजे त्याला कोर्ट कव्हरेज सोपं जातं, त्यामुळे तो इतका दमणार नाही.
हम्म
दुसरी गोष्ट, 6 फूट 6वरनं बॉल जेव्हा तो सर्व्हिससाठी मारतो तेव्हा the serve is so big की फ्री पॉईंट्स मिळतात.
हम्म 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 हम्म
Lot of aces will be hit, lot of free points he'll get. त्यामुळे मॅच तेवढी लांब जाणार नाही.
हम्म हम्म
तिसरी गोष्ट, he has a त्याचा फोरहँड तेवढाच डेंजरस आहे, त्यामुळे he will also dominate with his forehand.
हम्म हम्म हम्म.
जसं Nadal डॉमिनेट एका बाजूनी करेल फोरहँडनी, so Zverev will also dominate with his forehand. So then they are on equal basis.
Correct.
एवढंच आहे की झ्वेरेवचं माइंड कितपत स्ट्रॉंग आहे ह्याची थोडीशी मला शंका आहे.
हां हां हां, जे Djokovicच्या बाबतीत ती शंका नाही
त्या हां, जे Djokovicच्या अजिबात शंका नाही आहे.
म्हणून.
तिसरा एक राहिला सित्सिपास. क्ले कोर्टवर छान खेळतोय, सगळं आहे. At the end of the day experience कमी आहे आणि ग्रीसमधला पहिला माणूस असेल की जो FrenchOpen खेळतोय.
हम्म. हो हो हो,
So the pressure of playing a French Open finals हे वेगळंच एक प्रेशर आहे. GrandSlamची कुठलीही फायनल खेळणं, तर त्याला तितकी झेपेल की नाही. पण सित्सिपासची खूबी काय आहे की बॅकहँड खूप स्ट्रॉंग आहे, त्यामुळे फोरहँडनी Nadalनी कितीही त्याच्या बॅकहँडला मारलं तरी Tsitsipas will not worry, कारण त्याचा बॅकहँड तितकाच स्ट्रॉंग आहे.
सिंगल हँडेडला तो.
त्यामुळे and his defence is also very strong. त्यामुळे he will outrally Nadal. एवढंच मला एक प्रश्न हा आहे की सित्सिपासकडे इतक्यात 6 मॅचेस खेळून 7व्या मॅचसाठी 5 तास मॅच खेळायची पाय आहेत, पेट्रोल आहे का, पाय पळणार आहेत का, हलणार आहेत का, छातीत दमणार आहे का, हे सगळं these physical issues come into play.
पेट्रोल. हा, क्या बात.
So असं एकंदरीत म्हणजे प्लस मायनसेस आहेत सगळ्यांचे, पण basically Nadal would stay favourite. पण माझ्या मते जर कोणी त्याला मारणार असलं यावर्षी तर it would probably be Djokovic.
Djokovic.
अर्थात मी कम्प्लिटली चुकूच शकेन, म्हणजे शेवटी काय होतं की 6:30ला संध्याकाळी कोर्टावर आल्यावर सकाळी कोण नीट झोपलंय, कोणी नीट ब्रेकफास्ट खाल्लाय, बायकोशी कोण भांडलंय, हे सगळे विचार सुद्धा येतात कोर्टावर जाताना.
हो हो हो
त्यामुळे somebody who has a very clear mind and is at his peak physically तो जिंकेल.
धमाल. त्यामुळे 6:30चे काटे फिरव मित्रा आणि संध्याकाळी मस्तपैकी या मॅचचा आनंद घेऊया.
Yes,
Nandan, thank you so much हे सोप्या भाषेत एक्सप्लेन करून सांगितल्याबद्दल धन्यवाद.
absolutely. Thank you.